जय भीम ताई, जय भीम. ज्योतिताई, जय भीम. शेतामध्ये आहेत? हा, शेतामध्ये आहे मी. पाणी चालू आहे गावामध्ये, हो का. शेतात आहेत का दादा? हा, शेतामध्ये येत आहे मी. ज्योतिताई, संध्याकाळची लाईट आहे, आता जाईल लाईट थोड्या वेळानं, एक तासभरात. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद संजय दादा. अय वाघा, कुठं फिरतोय? शिकार करतोय शिकार विनू दादा. वाघ शिकार करायला आज. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद विनायक भाऊ 2 नंबर. संजय दादा जय भीम, ज्योतिताई जय भीम. एवढ्या रात्री? हो ना ताई, संध्याकाळची लाईट आहे हो. 2 वाजता आलेली आहे दुपारी, आता 10 वाजता जाणार आहे. विनू भाऊ गेले का घरी? विनू भाऊ काय माहिती आहे दादा. धन्यवाद ताई इमोजी दिल्याबद्दल.
त्याच्यामुळे नाही पाणी. भिजवलेल्या रानात चाललंय. धन्यवाद, धन्यवाद ताई. हो का? दैवर कसं, दव कसं पडलंय दव, हो का? ए बाबा, संजय भाऊची नीट कमेंट वाच. बर बर, थांबा, वर जातो. विनू भाऊ गेले का घरी? हीच आहे न काय मग दुसरी? हे जीवन सुंदर आहे. हे काय भानगड आहे? विष्णू भाऊ आले काय? विष्णू दादा, आयडी बदलली काय? ओके, ओके, धन्यवाद, धन्यवाद. झालं का जेवण? विष्णू दादा, जेवण झाले का? विष्णू भाऊ, जय हिंद. झालं का जेवण? हो, जेवण करून आलो मी आत्ताच. खाली पाणी, आता 10ला लाईट जाती. हे काय एवढं राहिलंय, हो का? शेवटचा आहे, हो का? तुम्ही एक दारा फोडला का, त्याच्यानंतर तिसरं दार आहे आता हे. तुम्ही फोडून गेला का, त्याच्यानंतरचं तिसरं दार आहे. एवढ्या रात्री नका शेतात राहत जाऊ ना. <laughs> काय करावं ताई मग? भिजवायचं असतंय, पुन्हा लाईट कुठं आहे? नमस्कार विनू शेठ. नवीन वर्ष, नवीन आयडी. ओके, ओके, काय हरकत नाही. छान, छान. हे जीवन सुंदर आहे, मस्त आहे. जेवण झालं एवढ्यात. बर, बर, बर. आता जेवण करताना लय आठवण आली.
जेवण करताना आता आठवण लय झाली. उषा पण म्हणायली पोचले असतील का, म्हणलं मगाच पोचले. दैवार तर लय पडलंय बाबा. लाईट गेलीच नाही वाटतं आज. हा नाही ना गेली आज, बघा गे, आज नाही गेली लाईट. ते 2ला जी आली लाईट ती अजून गेली नाही. पोचले का विष्णू दादा भाऊ? ज्योतिताई नमस्कार. पोचलो पोचलो. 4 दिवस मस्त गेले, कळाले पण नाही. हो ना. पुन्हा घरी आल्यावर मला लय येडवणी झालं. पुन्हा सोडून आल्यावर मला जेवू बी वाटलं नाही, काय नाही, जेवलं बी नाही पुन्हा मी. तुम्हाला तिथं सोडल्यावर पुन्हा घरी आलो. घरी बी पुन्हा मला काय जेवू वाटलं नाही, काय नाही. तुमची तब्येतच जरा मध्ये हे झाली हो, त्याच्यामुळं जरा मी पण येडवणी झालं. तब्येत खराब झाली मला, सर्दी न हिन तीन. प्रवास कसा गेला विष्णू भाऊ? नवीन वर्षाची सुरुवात मस्त झाली की. माझा हात लागला की तुमच्या दाऱ्याला का? हो ना. बाऱ्याला. हे काय वड्याकडे आलोय खाली, हो का? वडा वडा चिंच. कोपऱ्यात आहे, वड्याच्या कोपऱ्यात. प्रवास खूप बोरिंग झाला. तास लागले पोचायला, 7 तास लागले. हां.
शिवशाही असती तर मग सनाट गेली असती. आज एकदम ठीक आहे तब्येत. तुमच्या इथेच त्रास झाला हो ना. वातावरण हे झालं ना, तुम्ही तिथलं वातावरण एकदम घरातून निघाला डायरेक्ट प्रवास आणि पुन्हा गार आणि थंडी, त्याचं मग एकच झालं सगळं, त्याच्यामुळं तब्येत बिघडली जरा. पाणी कुठं चाललंय की? लय दमानी चालायले. कोण आले? ओमी दादा आले का? माळी दादा नमस्कार. ओमी दादा स्वागत आहे. शेतामध्ये आहे, दार पाणी चालू आहे हो का? हे आहे चपातीचे झाड. ओमी दादा, ओमी दादा, चपातीचे झाड आहे ती. जेवण झालं का? हा, जेवण करून आलोय. शेतात रात्रीचं हो ना, पाणी चालू आहे. पाणी चालू आहे पाणी. गहू आहे गहू, चपात्याचे झाड आहे हो का? सगळे शेकालच्या लाईव्ह वर आहेत वा आपले मेंबर. ती काय डोक्यावरच पडलेलं आहे बघा ती. त्याच्या त्याच्या वेळेमध्ये दिलेले ठरवून आहेत ना. आता 9ला मी चालू करतोय म्हणून आपण काय ह्याला दुकान मारून पाहायचं बरं. दुपारी बी घेतो, कधी बी लाईव्ह घेतो. पक्क डोक्यावर पडलेलं आहे, त्याच्यामुळेच केस गेलेत. येडे उगाच. जाऊ द्या, घेऊ द्या, काय नाही अडचण. तिथं कमेंट टाकून या की. आता म्हणा तिकडे माळी दादा बी दुकान उघडून बसलाय, तू इकडं तुझा टाइम आहे का म्हणा उघडून बसायचा?